नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आज आपण पोहोचलोत इंदापूर शहरातील नगरपालिकेच्या समोर. या नगरपालिकेच्या समोर या ठिकाणी पाहू शकताय, निवडणूक निवडणूक निकालाच्या अगोदर याच ठिकाणी सुनेत्रा अजित पवार या अ, विजयी होतील आणि खासदार होतील अशा आशयाचं या ठिकाणी बॅनर लावलं होतं आणि निकालाच्या नंतर सुनेत्रा वहिनी यांचा पराभव मान्य करत अ, वसीम बागवान या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी त्यांचा तो बॅ- बॅनर या ठिकाणी हटवला होता. परंतु अ, सुनेत्रा अजित पवार यांची अ, राज्यसभेच्या खासदारपदी परत निवड करण्यात आलेली आहे आणि त्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी दुसऱ्यांदा त्याच ठिकाणी त्याच जागेवर त्याच कार्यकर्त्यांनी हा बॅनर लावलेला आहे. आपण बघू शकतोय, इंदापूर शहरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून बॅनरबाजीची चर्चा होती आणि तीच चर्चा पर-, परत दुसऱ्यांदा या इंदापूर शहरामध्ये आपण पाहू शकताय. या ठिकाणी अ, हा वसीम भाई बागवान आणि त्यांनी अशा प्रकारे या ठिकाणी वहिनींचा बॅनर लावलेला आहे. याच निष्ठावंत कार्यकर्त्यांनी वहिनीचा वि-, अ, निकालाच्या अगोदर विजयी होतील आणि खासदार होतील अशा आशयाचं बॅनर लावलं होतं, परंतु निकाल मान्य करत ते बॅनर काढलं होतं आणि परत दुसऱ्यांदा खासदार झाल्यानंतर या ठिकाणी लावलेलं आहे.
तर लावलेला होता खासदारपदी निवड झाली म्हणून आणि दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला. तर तो बॅनर काढता वेळी तुमचा तुमची काय मानसिकता होती किंवा लोकांनी तुमच्याबरोबर काय चर्चा केली?
कसं आहे, मी अ, अनेक वर्षापासून दा दादांचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. राष्ट्रवादीचा मी जवळजवळ दहा ते पंधरा वर्षाला काम करतोय पक्षाचं. सुनेत्रा वहिनींना लोकसभेची निवडणूक अ, उमेदवारी जाहीर जाहीर झाल्यानंतर एक निश्चय असं केला की आपण इमानदाराने प्रामाणिक काम करून घरोघरी पोहोचून लोकांपर्यंत पोहोचून वहिनींना कसं जास्त मत मतं पडता येतील आणि जास्त मतांनी निवडून असा खूप प्रयत्न केला. परंतु काही अ, निश्चित प्रभाव वहिनींचा झाला आणि त्या प्रभावाला सामोरं जावं लागलं. कसं जनतेने कौल दिलेला असलं तर ते मान्यच करावा लागतो.
या ठिकाणचा बॅनर काढल्यानंतर उद- काल तुम्हाला अ, सुनेत्रा पवार या खासदार तुम्हाला माहीत पडलं आणि माहीत पडल्यानंतर तुम्ही पुन्हा या ठिकाणी बॅनर लावला. बॅनर लावल्यानंतरची काय भावना होती का, लोकांची काय चर्चा होती किंवा तुमचं अभिनंदन कशा पद्धतीने लोकांनी केलं होतं?
काय झालं होतं, मी अ, निकाल अ, लोकसभेच्या निकालाच्या अगोदर दोन दिवस अगोदर मी इथं ह्याच ठिकाणी सुनेत्रा वहिनींचा प्रचंड बहुमताने विजय होणार असा बॅनर लावला होता. मला खूप आ- अभिमान होता की आणि खूप मी प्रामाणिक काम केलं होतं पक्षाचं. असं वाटत होतं की सुनेत्रा वहिनीचा कमीत कमी एक तीस ते पस्तीस हजारांनी विजय होईल, पण दुर्दैवाने वहिनींचा अ, प्रभाव झाला आणि जनतेने नाकारल्यामुळे आपल्याला कौल नाही दिला हे समजून थोडंसं मनाला थोडंसं दुःख वाटलं. पण नंतर असं काल असं बातमी कळली की दादांनी वहिनीची राज्यसभेवर निवड केली, हे पाहून माझं मन खूप बर भरावलं आणि मी आनंदाच्या भरात हा बॅनर लावण्याचा परत हा ह्याच ठिकाणी परत बॅनर लावण्यात लावण्याचा निश्चय केला.
आणि हा बॅनर लावल्यानंतर तुमचंच अभिनंदन, खऱ्या अर्थानं त्या उमेदवाराचं किंवा त्या खासदाराचं अभिनंदन होण्यापेक्षा तुमचंच या ठिकाणी या शहरामध्ये व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, प्रत्येक ग्रुपला असेल, तुमचंच अभिनंदन अनेक जणांनी केलेलं आम्ही पाहिलंय. तुमचं अभिनंदन फोनद्वारे सुद्धा लोकांनी केलं का?
इथं ह्या ठिकाणी बॅनर निकाल लागल्यानंतर इथला बॅनर काढल्यानंतर मला अनेक भागातून अनेक इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअपवरनं माझ्याविषयी, माझ्या बॅनरविषयी मला खूप ट्रोल करण्यात आले. पण मी माझ्या मनाला न खचता भविष्यकाळात उद्या दादा दादा हा भविष्यकाळाचा नेता आहे, भविष्यात प्रामाणिक कार्यकर्त्यांना, गोरगरीब कार्यकर्त्यांच्या मागं ताकदीने उभा राहणार नेता नेते दादा आहेत, म्हणून मी थोडासा भरोसा ठेवला. आज ना उद्या काही ना काही वहिनींना आपल्याला राज्यसभेवर किंवा मंत्रिमंडळाची पायरी चढताना बघायचं हे स्वप्न माझं खूप होतं.
मी महाराष्ट्र पोलीस न्यूजकरिता इंदापूरवरून अतुल सोनकांबळे.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.